गेल्या तीन आठवड्यांतील मुसळधार पावसाने विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र व कोकणातील शेतकरी आणि नागरिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांची पिके वाहून गेली, घरे उद्ध्वस्त झाली, संसार उद्ध्वस्त झाले. अशा परिस्थितीत राज्य शासनाने ठराविक निकषांचा अडसर न ठेवता तातडीने सर्वतोपरी मदत केली पाहिजे, अशी ठाम मागणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट प्रदेशाध्यक्ष व खासदार सुनील तटकरे यांनी महाड येथील पत्रकार परिषदेत केली. त्याचबरोबर त्यांनी प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनेत रायगड जिल्ह्याचा समावेश झाल्याची घोषणा केली आणि यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा यांचे आभार मानले. खासदार सुनील तटकरे म्हणाले, रायगड हा एकेकाळी भाताचे कोठार होता, मात्र औद्योगिकीकरणामुळे कृषी क्षेत्र मागे पडले. आता धनधान्य योजनेत समावेश झाल्यामुळे शेतकऱ्यांना नेहमीच्या दोन पिकांबरोबर अतिरिक्त पिके घेण्याची संधी मिळेल. उत्पन्नवाढीसाठी ही योजना निर्णायक ठरेल. पुढील सहा वर्षांत मोठ्या प्रमाणावर गोदामांची उभारणी होईल, निर्यातक्षम पिकांना प्रोत्साहन मिळेल आणि शेतकरी वर्गासाठी नवा अध्याय सुरू होईल. राज्यातील पूरपरिस्थितीवर बोलताना तटकरे म्हणाले, सद्यस्थितीत लाखो नागरिक बेघर झाले आहेत. शेतकऱ्यांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत. अशावेळी शासनाने मदतीचे निकष बाजूला ठेवून तातडीने हातभार लावला पाहिजे, अन्यथा शेतकऱ्यांवर व नागरिकांवर अन्याय होईल. पत्रकार परिषदेपूर्वी पोलादपूर येथे झालेल्या आढावा बैठकीत नागरिकांनी विविध कामांबाबत तक्रारी आणि छायाचित्रे तटकरे यांच्याकडे सादर केली. त्यावर स्थानिक प्रशासनाला आवश्यक ती कार्यवाही करण्याचे निर्देश दिल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
सदर योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या उत्पन्न वाढीसाठी तीन घटकांचा विचार करण्यात आलेला आहे. कमी पीक उत्पादन, कमी पीक लागवड आणि कमी कृषी पतपुरवठा. या योजनेमुळे रायगड जिल्ह्यातील वेगवेगळ्या खरीप आणि रब्बी दोन पिकं आपल्या जिल्ह्यात आहे. इतर जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्राच्या काही तीन पिकं घेतली जातात, काही ठिकाणी चौथं पीकसुद्धा अनेक वेळेला फळबागाचं घेतलं जात असतं किंवा भाजीपाल्याचं घेतलं जात असतं. पण आपल्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने खरीपाचंच पीक मोठ्या प्रमाणावरती घेतलं जातं. रब्बीचं पीक ज्या ठिकाणी आज कालव्याद्वारे पाणी आहे त्या ठिकाणी घेतलं जातं. तर त्याच्यातून त्या क्षेत्रामध्ये वाढ करणं, पिकाचे उत्पादन वाढवणं आणि पर्यायाने शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये वाढ त्याच्यातून होणार आहे. यामध्ये प्रामुख्याने महत्त्वाचा भाग आहे की वेगवेगळ्या वित्त पुरवठा संस्थांच्या मार्फत, आता याच्यामध्ये अनेक वेळा पतपुरवठा केला जातो सहकारी संस्थांच्या मार्फत, विविधकारी सहकारी संस्थांच्या मार्फत. एक तर मध्यवर्ती बँक असते, नाबार्डच्या अंतर्गत वेगवेगळ्या राष्ट्रीयकृत बँका ज्यांचा पतपुरवठा जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली ठरवला जातो कृषी पतपुरवठा, मग त्याच्यातनं ते करत असतानाच कर्ज वितरण प्रणाली देखील बळकट करण्यात येणार आहे आणि मोठ्या प्रमाणावरती वित्तपुरवठा उपलब्ध करून देण्यात येईल. आपल्या सरकारने निर्णय घेतलेला आहे की शून्य टक्के दराने पीक कर्ज दिलं जातं. याचा अर्थ असा की शून्य टक्के व्याज बँका आकारत नाहीत, तर बँकांनी आकारलेलं व्याज त्याची प्रतिपूर्ती, रिएम्बर्समेंट ज्याला इंग्रजीमध्ये आपण म्हणतो, हे राज्य सरकार आपलं करत असतं. मी अर्थमंत्री असताना ते तीन टक्के भरण्याचं मी घोषित केलं होतं, पण नंतरच्या कालावधीमध्ये अजितदादा अर्थमंत्री असताना वेगवेगळ्या सरकारमध्ये त्यांनी ते शून्य टक्के पीक कर्जाची घोषणा केली. याचा अर्थ तेवढं पीक कर्जाचं व्याज हे राज्य सरकार त्या ठिकाणी भरत असतं. पीक उत्पादन पश्चात शेतकऱ्यांच्या उत्पादित झालेल्या मालासाठी ग्रामपंचायत आणि तालुका स्तरावर साठवणुकीची क्षमता गोडाऊनच्या मार्फत करण्यात येणार आहे. आज आपल्या जिल्ह्यामध्ये असलेल्या गोडाऊनची संख्या ही मर्यादित आहे. खूप पूर्वीच्या कालावधीमध्ये गोडाऊन बांधण्यात आले आणि नवीन पीक पद्धती, नवीन पीक, वेगवेगळी संकरित बियाणं आणि इतर नवीन पिकं याच्या मार्गदर्शन शेतकऱ्यांना केलं तर याचा लाभ होऊन त्या साठवणुकीसाठी सुद्धा नवीन गोदामं ही भारत सरकारच्या योजनेमार्फत त्या ठिकाणी येतील. शेतीच्या पाण्याची उपलब्धता जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करण्यासाठी सिंचनाची व्यवस्था सक्षम करण्यात येईल आणि त्याचबरोबर ती कमी उत्पादन होणाऱ्या पिकांच्या लागवडीखालील क्षेत्र व उत्पादन वाढ करण्यासाठी या योजनेचा मोठ्या प्रमाणावरती त्या ठिकाणी फायदा हा होणार आहे. सदर योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर एक समितीची स्थापना गठीत होईल. जिल्हाधिकारी जिल्हा स्तरावरती त्याचे प्रमुख असतील, अर्थात खासदार म्हणून आम्ही त्या ठिकाणी लक्ष देणार आहेच. आणि या सगळ्या गोष्टीचा जिल्ह्याचे प्रशासका प्रशासनाचे प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी याचा आढावा, उद्भवणाऱ्या अडचणीचं निराकरण करणे ही प्राथमिक जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांच्या वरती, या शंभर जिल्ह्यांच्यासाठी त्या त्या जिल्ह्यामध्ये असलेल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या वरती सोपवण्यात आलेली आहे. ही योजना सहा वर्षासाठी आहे, केवळ एक वर्षासाठी नाही तर एक वर्ष राबवण्यात आली. आपल्याकडे राबवताना काय अडचणी आल्या, काय त्रुटी आल्या, शेतकऱ्यांचा सहभाग कमी आढळला तर इतर जिल्ह्यांच्यामध्ये ज्या ठिकाणी योजना किंवा इतर राज्यांच्यामध्ये सुद्धा ज्या ठिकाणी योजना प्रभावीपणाने राबवली जात असेल इथे सुद्धा आपल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना नेऊन <clears throat> तिथलं पीक पाहणी, तिथलं पर्जन्यमान, तिथलं मातीचं सॉईल टेस्टिंग असं करून शेतकऱ्यांना मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न हा मोफतपणाने राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणूनच या सहा वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या जिल्ह्यातील एका बाजूला नागरीकरण, दुसऱ्या बाजूला औद्योगिकरण आणि मग उरलेली शेती, त्या उरलेल्या शेतीमध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न आपण वाढवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये फळबागासुद्धा येऊ शकतात, इतरही येऊ शकतं. मत्स्यशेती ही सुद्धा शेतीच्या प्रकारामध्ये मोडते. त्याच्यामुळे आपल्याकडे सागरी किनारपट्टीमध्ये श्रीवर्धनपासून मुरुड तालुका, अलिबाग तालुका, शेजारचा उरण तालुका मत्स्यशेतीमध्ये मोठ्या प्रमाणात येऊ शकतात. महाड तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी खाडीलगतची गावं आहेत त्या खाडीलगतच्या गावामध्ये सुद्धा मत्स्यशेती आपण आणखीन मोठ्या प्रमाणावरती राबवू शकतो. अशा पद्धतीने आपला जिल्हा मला एक लोकप्रतिनिधी या नात्याने या विभागाचा लोकसभा सदस्य म्हणून आनंद वाटतोय.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.